नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या येणाऱ्या पुढील काही भागामध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. बाभळीच्या एकाच फोनने मृण्मयीला सगळं काही सत्य समजणार आहे आणि मग मृण्मयी कबीरला सोडून मायाच्या घरी निघून जाणार आहे. तर आता इथे कबीर हा खूप टेन्शनमध्ये असतो, कारण गुंजा ही घर सोडून गेलेली असते, त्यामुळे त्याला रात्रभर झोपही लागलेली नसते. तेवढ्यात आता तो सर्व काही आवरून रूममधून बाहेर येतो. हॉलमध्ये येताच बघतो तर गुंजा तिचं काम करत असते. आता गुंजाला मात्र बघून कबीरला त्याच्या डोळ्यावरती विश्वास पटत नाही. ही गुंजाच आहे का? पण रात्री तर गुंजा घर सोडून गेली. नाही नाही, मला भास होत असेल, असे तो मनाशीच बोलतो. तेवढ्यात आता गुंजा तिचं काम करत असते. कबीर आता नेमकं त्याला समजत नाही हे सगळं काय चालू आहे, माझ्या डोळ्यांना सारखी सारखी गुंजा का दिसते. तो लगेच गुंजाजवळ जाऊन गुंजाच्या अंगाला हात लावतो. तेव्हा गुंजा म्हणते, साहेबा काय चाललंय तुमचं, माझं काम चालू आहे की नाही मग? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, गुंजा तू? तेव्हा गुंजा म्हणते, हो मीच. मग काय माझं भूत दिसलंय का तुम्हाला? तेव्हा आता मात्र गुंजा खरंच घरात आहे हे कळताच कबीरच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद येतो. कबीर जोरजोरात हसू लागतो आणि म्हणतो, गुंजा तू परत कशी आली? तेव्हा लगेच गुंजा म्हणते, साहेबा मी स्वतःहून नाही आली आहे घरी, मला कोणीतरी आणलंय. तेव्हा कबीर म्हणतो, कोणी आणलंय तुला घरी? आता गुंजा बोलते, आईने आईने आणलंय मला घरी आणि त्या मला बोलल्या इथून कुठेही जायचं नाहीये, ज्यावेळेस तुला या घरातून जावं लागेल ना त्यावेळेस तुला सन्मानाने जायचंय, असं त्यांनी मला खडसावून सांगितलंय. आता मात्र कबीरला गुंजाला घरात पाहून खरंच खूप आनंद झालेला असतो. मधू हॉलमध्ये येते आणि गुंजा आणि कबीरला असं एकत्र बघून मधूला राग येतो. तेव्हा मधू गुंजावरती ओरडते आणि म्हणते, गुंजा तू कामं सोडून काय करते? आणि कबीर तुला कामावरती जायचं नाही आहे का? तेव्हा कबीर म्हणतो, हो हो जायचं आहे आई. मग आता कबीरला लगेच गुंजाला घरी आणल्याबद्दल आईला thank you म्हणायचं असतं. तेव्हा आता कबीर त्याच्या आईजवळ जातो आणि म्हणतो, आई thank you. तेव्हा मधू म्हणते, कशाबद्दल? तेव्हा लगेच कबीर बोलतो, काल रात्री गुंजाला घरी आणल्याबद्दल thank you आई. तेव्हा कबीरच्या या प्रश्नाचं लगेच मधू उत्तर देते, मी गुंजाला कायमचं घरी नाही आणलं कबीर, तुझ्याकडे मुदत दिलेली आहे मी एक महिन्याची, आणि त्यातले किती दिवस कमी झाले हे तू नीट लक्षात ठेव, त्यामुळे काय करायचंय ते लवकरात लवकर करून घे. कबीर म्हणतो, हो आई, माझ्या सगळं काही लक्षात आहे. त्यानंतर आता लगेच वहिनी येतात, म्हणतात, गुंजा गुंजा चल पटकन चल बरं, आपल्याला काम करायचं आहे.
आता सर्वजण गुंजा गुंजा करत असतात. इथे मृण्मयीला मात्र खूपच राग आलेला असतो, कारण ती या घरची सून असून तिला तो सन्मान मान काहीच मिळत नसतो. सगळे तिचा रागराग करत असतात. तेव्हा आता मृण्मयीने ठरवलेलं असतं काहीही करून घरच्यांच्या नजरेत या गुंजाला पाडायचं आणि मगच गुंजाला घराबाहेर काढायचं. आता ती मायाला फोन करते. तेव्हा माया म्हणते, बोल ना मृण्मयी, कशासाठी फोन केला सकाळी सकाळी? तेव्हा मृण्मयी बोलते, मम्मा तुला आणि मला एक प्लॅन करायचा आहे या गुंजाला घराबाहेर काढण्यासाठी. सर्व घरचे ना तिला डोक्यावर घेऊन मिरवतात ना, बघ आता असं तोंडावर पाडणार आहे ना मी तिला, आणि मग कसे घरचे तिला घराबाहेर काढतील असं काहीतरी करायचे. मग आता माया लगेच मृण्मयीला खूप काही प्लॅन सांगत असते. त्यानंतर मृण्मयीनेही ठरवलेलं असतं गुंजासाठी हे करणार, तशी ती या घरातून बाहेर जाणार नाही आणि कबीरच्या नजरेतूनही. तेव्हा आता संध्याकाळी सर्वजण मस्त बाहेर बसलेले असतात. पण आता मधुने मृण्मयीला किचनचा ताबा दिलेला असतो, त्यामुळे तिला सगळ्यांचा स्वयंपाक करावा लागत असतो. तेव्हा आता मात्र सर्वांना असं आनंदात गुंजाबरोबर गप्पा मारताना बघून मृण्मयीला खूपच राग येतो. तेव्हा मृण्मयी म्हणते, मी इथे सून म्हणून या घरात आले आणि मला माझा हक्क मिळायचा तर त्या मोलकरणीला तिचा हक्क देताय, नाही नाही, मी हे खपवून घेणार नाहीये. असे म्हणून आता मृण्मयी स्वयंपाक करत असते. तिला खूप राग येतो. ती लगेच भाजीमध्ये खूप सारं लाल तिखट टाकते, इतकं की घरच्यांना कुणालाही जेवता येणार नाही इतकं लाल तिखट टाकते आणि म्हणते, आता बघच कोण जेवतंय ते मी बघतेच, आणि त्यानंतर कोणीही मला स्वयंपाक करायला लावणार नाही, त्या मोलकरणीला कामाला लावतील आणि मग मी मस्त आरामात बसून राहील, असं आता मृण्मयीने ठरवलेलं असतं. पण तेवढ्यात गुंजाने हे सर्व बघितलेलं असतं. मृण्मयीने भाजीमध्ये किती लाल तिखट टाकलंय हे तिने सगळं बघितलेलं असतं. त्यानंतर मृण्मयी आता भाजी करून तिच्या रूममध्ये जाते. तेव्हा गुंजा लगेच किचनमध्ये येऊन ती भाजी बदलते आणि घरच्यांसाठी खूप छान अशी मस्त भाजी बनवते. मग आता सर्वजण टेबलावरती जेवणासाठी बसलेले असतात. आता मात्र मृण्मयी खूपच खुश असते, कारण तिने खूप मोठा प्लॅन केलेला असतो. तेव्हा लगेच सर्वजण जेवायला बसल्यानंतर एकच घास खाताच म्हणतात, वा वा वा, भाजी खूप छान झाली. आता मात्र मृण्मयी चकितच होते आणि म्हणते, भाजी कशी काय छान होऊ शकते, मी तर यात खूप सारे लाल तिखट टाकले, मग कुणालाच तिखट का लागत नाही, असा आता प्रश्न तिच्या मनात आलेला असतो. तेव्हा ती किचनमध्ये जाऊन बघते भाजी तीच आहे का, तेवढ्यात तिथे गुंजा येते आणि म्हणते, मृण्मयी ताई संसारात गोडवा टिकायचा असेल तर जास्त लाल तिखट वापरावं लागत नाही. आता मात्र गुंजाचं हे बोलणं ऐकताच मृण्मयीला खूप राग येतो. तेव्हा मृण्मयी लगेच तिला म्हणते, तू काय शिकवते ग मला? माझं मला कळतंय मला काय करायचंय ते, आणि तू नको शिकू मला संसाराच्या गोष्टी. तुझं अजून लग्न झालेलं नाही, लक्षात ठेव, आणि तू या घरातली मोलकरणी आहे. असे आता मृण्मयी खडसावून गुंजाला बोलते आणि तिथून बाहेर रागातच निघून जाते. आता जेवण झाल्यानंतर सर्वजण टेरेसवरती गप्पा मारण्यासाठी गेलेले असतात. तर गुंजा ही डोंगरवाडीच्या छान छान अशा गप्पा सांगत असते, तर सर्वजण त्या ऐकत असतात. तर मात्र मृण्मयी रागातच तिच्या रूममध्ये बसलेली असते, ती काही वरती जात नाही. तेवढ्यात आता इकडे डोंगरवाडीला बाभळीला ही चिंता लागलेली असते. गुंजी फोनवरती म्हणत होती मी डोंगरवाडीला येणार आहे म्हणून. खरंच येईल का ती डोंगरवाडीला? नाही नाही, मला गुंजीला सांगावं लागेल की तू सासर सोडून इकडे येऊ नको, तिथेच थांब म्हणून, असे बाभळी मनाशीच विचार करत असते. एकतरी ती कडू आजी डोक्याला ताप आणि तो गुद्या आणि त्यात सत्यादामागे असे पोलीस लागलेले, त्याची धावपळ. नाही नाही, मागच्या वेळेस किती हाल झाले होते बघितलं ना, तवा उगाच जावई बाप्पू होते म्हणून बरं झालं. आता या गुंजीला बोलावं लागेल की इकडे येऊ नको आणि इकडे फिरकू पण नको, तुझं तुझं सासर आणि तू तिकडेच भलं गं बाई, असे आता बाबळी म्हणत असते. तेव्हा आता बाबळी लगेच पोस्टमन दादांकडे जाऊन गुंजाला फोन लावण्याचा प्रयत्न करते. तर आता इथे गुंजा मात्र वरती असते, घरात कोणीही नसतं. तेवढ्यात आता इथे गुंजाच्या रूममधला फोन वाजत असतो. मृण्मयी तेवढ्यात किचनमध्ये पाणी आणण्यासाठी जातच असते. गुंजाच्या फोनवरती फोन आलेला बघून मृण्मयी म्हणत असते, घरात तर कोणीच नाही, कुणाचा फोन आला असेल बरं गुंजाला, असे म्हणून आता लगेच ती गुंजाच्या रूममध्ये जाते आणि बाबळीचा फोन उचलते. तर हॅलो म्हणण्याआधीच बाबळीला वाटतं गुंजानेच फोन उचलला आहे. तेव्हा लगेच बाबळी बोलते, गुंजे बरी आहे ना, जावई बाप्पू कसे आहेत, आता काही भांडण वगैरे नाही झालं ना, तू नाही येत ना डोंगरवाडीला? नको येऊ तू डोंगरवाडीला, तुझं सासर आणि सासरच्यांची चांगली काळजी घे, तिथेच सगळं काही आहे तुझं आता. आता मात्र बाबळीचं हे बोलणं ऐकताच लगेच मृण्मयीला खूप मोठा धक्का बसतो. तिकडून बाबळी गुंजाला खूप सारे प्रश्न विचारत असते, पण इकडे मात्र मृण्मयीला ऐकून धक्का बसल्याने ती लगेच फोन ठेवते. ती काही न बोलता फोन बंद करते. आता मात्र मृण्मयीला सर्व सत्य समजलेलं असतं. मृण्मयी आता लगेच खूपच राग येतो, तिच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. ती जोरजोरात आरडून कबीर सर्वांना खाली बोलावते. आता मात्र सर्वजणांना खूपच धक्का बसतो. मृण्मयीने आता नवीन काय तमाशा सुरू करणार आहे याचा मात्र सर्वांना धाक पडलेला असतो. तेव्हा वहिनी बोलतात, चला आता सुनबाईचे नवीन प्रताप पाहिला हो की नाही मधू, असे म्हणून आता सर्वजण खाली येतात. तेव्हा लगेच कबीर मृण्मयीला म्हणतो, मृण्मयी काय चालू आहे तुझं? अगं एवढ्याने कोणी आरडतं का? तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, माझं काय चालू आहे यापेक्षा कबीर तुझं काय चालू आहे ते सांग.
मृण्मयी कबीरला बोलते, मला तुझं डोंगरवाडीचं सत्य समजलंय आणि कबीर आता मला तुझ्याबरोबर एक मिनिटसुद्धा राहायचं नाही. आता मात्र सर्वांना धक्का बसतो आणि आता मृण्मयी कबीरला सोडून मायाच्या घरी निघून जाते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी.